नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मनोज शंकरराव पोकळे, त्रिवेद ॲग्रो सर्व्हिसेसचे आपण ऑनर. आज आपण आलो आहे बाबुळगाव ना, बाबुळगाव या गावी श्री घनश्यामजी आढाऊ साहेब यांच्या शेतामध्ये.
बाबू बाबुळगाव अडाऊ.
त्यांनी आपल्या त्रिवेद ॲग्रोमधनं काल श्राचीचं सेवन पी थ्री म्हणून हे मॉडेल घेतलं आणि ते कशा पद्धतीनं soyabean मध्ये त्यांचं डवरणाचं काम चालू होतं आणि त्यांचा मला फोन आला की दादा डवरण चालू आहे, थोडं तुम्ही पाहासाठी या. तर आम्ही आज आलो आहे, तर आपण बघू soyabean चे जे डवरण आहे. सर्वात मोठा प्रश्न होता शेतकऱ्यांसमोर की बैलजोडीशिवाय soyabean चं डवरण होणार नाही बा. तर त्या बैलजोडीच्या डवरणावर पर्याय म्हणून आपण हे यंत्र उपलब्ध करून दिलं आहे शेतकऱ्यांना आणि ते कशा पद्धतीने काम करते हे आपण लगेच बघू.
कमी करा.
आता आपण कशा पद्धतीने soyabean चं डवरण येते हे प्रत्यक्षित पाहिलं आहे. व्हिडिओ दाखव, जिकडे झालं नाही तेव्हा दाखव. जे या मशीनचं काम करण्याचं पद्धत कशा पद्धतीनं करते आणि त्यांचं समाधान आहे की नाही हे आपण शेतकऱ्याच्या मुखातूनच ऐकू. तर दादा, आपण जे तुम्ही हे मशीन आणलं तर हे कशा पद्धतीनं काम करू राहिलं हे थोडं आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
आमच्याकडे पूर्वी दोन वर्षापूर्वी पहिले जोडी होती. जोडीचं नियोजन म्हणजे माणूस वगैरे जर खर्च एकंदरीत बघता जवळपास दोन अडीच लाखाचा दरवर्षाला आमचं टर्नओव्हर जोडीचं होतं आणि काम पण त्या पद्धतीनं मागं नसलं तर आपण होत नव्हतं. तर सालदाराचे कमीत कमी आता दीड लाख रुपये आणि जोडी ठेवणं एक लाखाची म्हणजे दोन अडीच लाख रुपये असं एकंदरीत जात होतं. परंतु आता त्याच्यावर काही उपाय पर्याय काढायचा होता. ट्रॅक्टर आमच्याकडे आहे मोठा फोर्टी वन एच पीचा, परंतु तो ट्रॅक्टर याच्यामध्ये चालत नव्हता. झाडाचं नुकसान हे ते बऱ्याचशा गोष्टी होत होत्या. त्याच्यामुळं आम्ही असा विचार केला का छोटं काहीतरी हवं बा, मग पर्याय म्हणून आम्ही शोधाशोध चालू केली. तर ते एकंदरीत आम्हाला हे यंत्र आम्ही पहिले अभ्यास घेतला, पाहिलं तर व्यवस्थित वाटलं. आता आम्ही स्वतः अनुभव घेऊन राहिलो, त्याच्यामुळं काही विषयच राहिला नाही आता डवऱ्याचा, म्हणजे आता नी टेन्शन झालं,
जे बैलजोडीचं होतं, समजा जे बैलजोडीचं माणसं किंवा त्या बैलाचा चारा पाणी करणे, माणूस आला नाही तर ते बांधून ठेवणे, याचा विषय तसा राहिला नाही.
तो विषय आता कमीच झाला आहे. हे एकंदरीत बांधून ठेवणे नाही, त्याच दिवशी काढायचं आणि आपलं चालू करायचं.
ज्या दिवशी तुम्हाला काम आहे त्या दिवशी त्याच्यामध्ये पेट्रोल टाकणे, म्हणजे याला काही आपल्याला चारा पेंडीवर टाकायची गरज नाही.
फक्त तुमच्यासाठी एवढं आहे का जोपर्यंत तुम्हाला याचा सराव होत नाही तोपर्यंत थोडंसं तुम्हाला कठीण जाईल, पण एकदा का सराव झाला तर काही विषयाची गोष्ट नाही आहे, तुम्ही एकदम आनंदानं हे कराल. आता हे आपलं स्वतःचं यंत्र असल्यामुळं काही भाडं वगैरे आपल्याला द्या नाही लागत आणि तुम्ही एकर भर घेतलं, दीड एकर जरी घेतलं तरी सफिशियंट आहे. म्हणजे रोजची आपली कामदारी सुरू राहते, शेतावर पण रखवालीसारखं निगराणी होते, सर्व गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात. आता ते शेवटी तुमच्यावर डिपेंड आहे. आणि या यंत्रासाठी तुम्हाला गव्हर्नमेंटकडून सबसिडी आहे असं यांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे पन्नास टक्के <laughs> नाही आम्हाला मिळाली, मिळेल तेव्हा आम्ही मानू, पण आता मिळाली नाही सध्या, पण त्यांनी आश्वासन दिलं आहे का बिलकुल आहे म्हणून, त्याच्यामुळे आम्ही हे यंत्र घेतलं आहे.
पन्नास टक्के अनुदान आहे म्हणणं नाही हो आपलं <laughs> आहेच.
आता गव्हर्नमेंटची जे काही मदत मिळेल ते मिळेल पूर्ण, पण आता आम्ही स्वतःच्या रकमेवर हे यंत्र घेतलेलं आहे.
बरं, ते झालं. त्याच्यानंतर तुम्हाला एका एकराला खर्च किती येऊ राहिला पेट्रोलचा याचा?
आता मी जवळपास तीनशे पंच्याऐंशी रुपयाचं पेट्रोल आणलं काल, तर माझं वालं जवळपास दोन अडीच एकर क्षेत्र झालं.
म्हणजे अडीच एकर समजा पकडू आपण आणि चार लिटर पेट्रोल पकडू
हा अडीच एकर चार लिटर पेट्रोल पकडून तरी सव्वा सव्वा एकर सव्वा ते दीड लिटरच्या जवळपास एकरी लागू शकते.
तरी एका एकराला एका एकराचा दीडशे रुपये चालवणी पद्धत, काम करण्याच्या पद्धती.
आणि ते तुमच्या याच्यावर आहे समजा कॅपॅसिटीवर. तुमची चालवण्याची पद्धत जर तुम्ही चांगलं दाबून हाकललं तर ते तर आहेच. जसं गाडीचं ॲक्सिलेटर वाढवलं त्यावेळेस पेट्रोलचं तुमची खपत होणार आहे, हे निश्चित आहे.
हो, एकर भरायला दीड दोन लिटर.
हे कोण्याही यंत्राला लागू असलेला नियम आहे. तुम्हाला जर मोकळं चालवत असेल तर ते तसा रिझल्ट तुम्हाला पुन्हा अजून कमी देऊ शकत. ठीक आहे,
तसंही आपण हिशोब काढला ढोबळमानाने एकरी दोन लिटर जरी लागलं दोनशे रुपयामध्ये एक एकराचं बाई होऊन राहिली आणि बैलजोडीचा हिशोब जर काढला तर पंधराशे रुपये जोडीचं भाडं, तीनशे चारशे रुपये माणसाचा रोज आणि तीन एकराच्या वर तर काम नाही करत.
हो नियोजन नियोजन होते. नाही नाही ते तर खूप दूर राहिलं. आज तीन माणसं आणि एक जोडी जवळपास बावीस तेवीसशे रुपये लागतात. तेवढ्या ह्याच्यात माझं हे दहा एकर क्षेत्र आहे पूर्ण. त्या दहा एकर क्षेत्र मी तेवढ्या पैशात एका दिवसाच्या जोडीच्या भाड्यात, तसं जर जोडी लावतो म्हटलं तर मला चार दिवस लागतात डवऱ्याला, पण एका दिवसाच्या जोडीच्या भाड्यात मी हे पूर्ण कंप्लीट करू शकतो.
चला, धन्यवाद.